शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मान्सूनची पुणे, नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत मजल, बहुतांश भागात पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, विमा कंपनी कार्यालयात शेतकऱ्यांना प्रतिसाद मिळेना, शेतकरी रडकुंडीला. पुढली मोठी बातमी निघते, कांदा अनुदान गैरव्यवहार प्रकरणी सोळा जणांवर गुन्हा दाखल, श्रीगोंदा पोलिसांची कारवाई. पुढली मोठी बातमी निघते, यवतमाळमध्ये विक्रीसाठी आणलेल्या प्रतिबंधित बियाण्यांचे गुजरात कनेक्शन, आरोपींना अटक, सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. पुढली मोठी बातमी निघते, बीडकरांसाठी पुढचे तीन तास काळजीचे, मान्सून दाखल, निसर्गाचा कोप. पुढली मोठी बातमी निघते, राज्याच्या विविध भागात वादळी पाऊस, शेतकऱ्यांमध्ये आनंद, मात्र नाशिकमध्ये कांद्याला मोठा फटका. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगरमधून गंगापूर इथे बोगस कापूस बियाणे विक्री प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पुढली मोठी बातमी निघते, गडचिरोलीमधून गडचिरोलीत शेतकऱ्यांना मिळाली त्र्याऐंशी लाखांची भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा घेतली पंतप्रधान पदाची शपथ. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर विठ्ठलाची कृपा, चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळी निधी वितरणाला सुरुवात, हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.